श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण आपल्या दुःखाचे कारण आपण संसारात असताना आपल्या ज्या अडीअडचणी आल्या आणि आपण मग आपल्या नातेवाईक म्हणा किंवा इतरांकडून अपेक्षा ठेवतो किंवा आपले जे आपण म्हणतो दोस्त माझा चांगला आहे, तो मला मदत नक्कीच करेल, आणि अशा टायमाला आपल्याला ज्या अडचणी येतात त्याच्यामुळं नाईलाज असतो का होईना आपल्याला कोणाला तरी मदत मागावी लागते. आणि ह्या मदत मागितल्यामुळे पुढे जाऊन याचा परिणाम असा होतो, कारण तुम्हाला जर तुम्ही त्यांचे काही ऐकले नाही किंवा त्यांच्या मनाविरुद्ध थोडे जरी जाल तर मात्र मग त्यांचे प्रत्येक शब्द तुम्हाला टोमणे म्हणून ऐकावं लागतील. कारण हा अनुभव जवळजवळ आपल्या सर्वांनाच कधीतरी आयुष्यात आलेला असतो. कारण माणसाच्या आयुष्यात काळ हा सुखाचा किंवा दुःखाचा एकसारखा राहत नाही आणि त्यावेळेस आपल्याला अगदी आपल्या घरातीलही माणसं बघा ओळखायची असतील तर मग आपल्या अडचणीच्या काळात त्यांच्याही विचारात किती बदल होतो आणि तुम्हाला नको तसे टोमणे मारत चालतात. त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्या जर खरं दुःखाचं कारण जे काही असेल माणसाच्या जीवनातील प्रत्येकाचं असेल, किती संकट आलं तरी आपण स्वतः ते झेलण्याची तयारी ठेवावी. कारण इतरांच्या भरोश्यावर आपण जर बसलोत आणि हे मला मदत करेल किंवा तो माझं हे संकटातून तारून नेईल, तर ही कल्पनाच मूळ चुकीची आहे. कारण ज्याला स्वाभिमान आहे त्याला जर कुणी आपल्या वाईट काळात मदत केली आणि ते वारंवार जर बोलून दाखवलं तर त्या माणसाला नक्कीच काळजाला ते शब्द भिडतात. त्याच्यामुळे मित्रांनो, जर आपल्याला सर्व दुःखाचं जर मूळ कारण म्हणलं तर आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा दुसऱ्याकडून करणं हे आपण सोडलं पाहिजे. कारण जर आपण दुसऱ्याकडून अपेक्षा करत जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर खरं जीवन आपलं किंवा आपण काय आहोत, आपण कोण आहोत हेच आपल्याला विसरून जावं लागतं. कारण दुसऱ्याने जर मदत केली तुम्हाला अडचणीच्या काळात आणि त्याला जर आपण त्याच्या मनाविरुद्ध थोडंसं जरी आपण चालण्याचा प्रयत्न केला किंवा आपल्याला त्याचे काही पटत नसेल परंतु आपल्याला त्यानं मदत केली, मग आपण त्याच्या पुढं कसं जाऊ शकतो हा प्रश्न निर्माण होतो आणि तिथेच माणसाला दुःखाला सुरुवात होती. त्याच्यामुळं जे काही करायचं आहे मित्रांनो, तर तुम्ही आपल्या हिमतीवर करा, कुणाच्या भरोश्यावर राहू नका. कारण आजकाल असं झालेलं आहे, कुठलंही तुमचं आयुष्यात तुमच्या जवळचे नाते असो किंवा लांबचे नाते असो, जर का त्यांनी एकदा आपल्यावर उपकार केले आणि त्या उपकाराला आपण थोडं जरी कुठं कमी पडलो किंवा त्यांच्या सारखं जर आपण वागलो नाही तर ते मात्र नक्कीच तुम्हाला वारंवार बोलून दाखवतात. आणि मग असं होतं की आपण याच्याकडून उगाच आपण मदत घेतली असं आपल्या मनाला वाटतं. त्यासाठी मित्रांनो, काळ हा आज ना उद्या तुमच्या आयुष्यातला नक्कीच वाईट असेल किंवा कितीही खराब असेल, तो एक दिवस आपल्या हिमतीवर कसा चांगला करता येईल हे आपण ठरवायचं. कारण दुसऱ्याच्या मदतीवर जीवन जगताना आपल्याला आपलं मन कुठंतरी हमेशा दुखत असतं, काळजाला त्यांचे शब्द टोचत असतात. बघा तुम्ही, प्रत्येकाला आयुष्यात हा अनुभव आलेलाच असेल. कारण आपल्याला असं वाटतं की हा माझा खूप जवळचा आहे आणि हे माझी अडचण सोडवून त्याला तुम्ही बोला एकदा, माझी ही अशी अशी अडचण आहे, तर ते नक्कीच अडचणीला शक्यतो आजकाल कोणी धावून तर येत नाहीत, परंतु आपल्याला 100 सल्ले दुसरेच देत बसतात. आणि जर एखादा त्याच्यातून जर आपल्या अडचणीला धावला आणि आपल्या वाईट काळात आपल्याकडून जर त्याचं काही एखादं काम करता नाही आलं तर तो नक्कीच मग आपल्याला म्हणणार, मी तुझ्या आयुष्यात जेव्हा वाईट काळ होता तुला अशी साथ दिली, तशी साथ दिली. त्याच्यामुळे मित्रांनो, कितीही काळ कितीही संकट आली तरी आपण डगमगायचं नाही. कारण संकट हे चांगल्या माणसाच्या नशिबी नेहमी येतात किंवा संकट आले तर असं नाही की आपल्याला आपलं आयुष्यच पूर्ण बर्बाद होतं, कारण त्या संकटातच खरी सोन्याची हिऱ्याची पारख होते. आणि त्याच्यातून जर तुम्हाला त्या अग्निदिव्यातून सहज जायचं असेल तर भलेही वाट कितीही कठोर कठीण असेल, परंतु आपण हार न मानता आपल्या हिमतीवर जे काही आपल्याला स्वतःला जमेल तेवढंच करायचं आणि आपल्या गरजा आहेत त्या गरजा कमी करा. कारण आपण काय करतो, आपल्याला जेव्हा काही वाईट काळात आपल्याला आर्थिक अडचण होते, मग मन खचून जातं, त्यावेळेस आपण मुख्यतः आपला पगार किती, आपल्या घरातले आपण वायपट खर्च किती करतो याच्यावर लक्ष केंद्रित करा. कारण हे जर तुम्ही योग्य वेळी जर केलं तर तुमच्या अनेक अडचणी हळूहळू का होईना पण सुटतील. परंतु दुसऱ्यावर अपेक्षा ठेवून जीवन जगायचं म्हणलं तर तुम्ही मात्र नक्कीच जीवन जगतानाही मरण यातनाच्या मरण यातना नक्कीच तुम्हाला भोगावं लागेल. त्याच्यामुळं मित्रांनो, वाईट काळ किती असू द्या, आपण आपली हिंमत हारायची नाही आणि इतरांकडून मदतीची शक्यतो अपेक्षा सोडा. कारण हे जग आज असं आहे, आपल्या दुःखावर मीठ चोळण्यातच जास्त त्यांना आनंद वाटतो. म्हणून तुम्ही आपल्या अडचणीच्या काळात आपलं मन शांत ठेवा आणि आपल्याला त्याच्यातून मार्ग हळूहळू होईना कसा काढता येईल हे आपल्या हिमतीवर करायचा प्रयत्न करा. आणि आपल्या ज्या अपेक्षा जीवनातल्या काही रोजच्या आहेत किंवा ह्याने हे घेतलं मग ते आपल्याच्याने घेणं नाही झालं, हे पहिलं बंद करा. कारण ह्या अपेक्षाच मेन आपल्या आयुष्याच्या अनेक दुःखांना कारणीभूत ठरतात. म्हणून अपेक्षा शक्यतो जीवनात आपल्याला जेवढ्या आपल्या हिमतीवर पूर्ण करता येतील तेवढ्याच आपण ठेवाव्यात. आणि इतरांवरती अपेक्षा धरून जीवन जगणं म्हणजे आपण जिवंत असूनही मेलेल्यासारखं जीवन जगतो. त्याच्यामुळं आपल्या व्हिडिओमध्ये मला एवढंच आज सांगायचं होतं की ज्या जीवनातल्या तुमच्या अपेक्षा आहेत, गरजा आहेत, त्या तुम्ही स्वतःच्या हिमतीवर कशा पूर्ण करता येईल याकडे लक्ष केंद्रित करा. मग जग काय म्हणेल याची कसलीही पर्वा करू नका, कारण जग तुम्ही कसेही वागा ते नावं ठेवण्यातच धन्यता मानते. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय शिवराय.